नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टेस्ट सेंटर या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी अक्षय जाधव सर्वांचं सर स्वागत करतो. एकदा ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का सर्वांनी कन्फर्मेशन द्या. त्यानंतर लगेच आपण आजच्या या सेशनला सुरुवात करूया. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का सर्वांनी एकदा सांगायचं आहे. यस, ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा सर्वांनी सांगायचे. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा उद्या आणि परवा 13 आणि 14 तारखेला जो BMCचा सब इंजिनियरचा जो पेपर आहे तो होणार आहे. त्याचे हॉल तिकीट, त्याचं सेंटर, त्याबद्दलची सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला आलेली आहे. अजूनही कुणी हॉल तिकीट डाउनलोड केलेलं नसेल तर ते लवकरात लवकर डाउनलोड करून त्याची प्रिंटआउट, पूर्ण हॉल तिकीटची प्रिंटआउट घेऊन त्याच्यावर ज्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या एकदा वाचून घ्या. आता शेवटच्या शेवटच्या क्षणाला बघा, जे विद्यार्थी मित्र खरंच खूप अभ्यास केलेले असतात, मागचे 2-3 महिने असतील, 5-6 महिने असतील, जेव्हापासून ॲड आलेले आहे तेव्हापासून या एक्झामिनेशनचा अभ्यास करत आहेत. बरेच मित्र या भरतीसाठी खूप आधीपासून वाट बघत होती, BMCसाठी खूप वर्षांपासून हे सुरू होतं, भरती होणार, भरती होणार, भरती होणार. ठीक आहे, तर हे ॲड आली एकदाची, JEची पण आली, SEची पण आली. JEच्या एक्झामिनेशन झाल्या, SEच्या एक्झामिनेशन काही कारणास्तव पुढे गेल्या. आता पुढे जाऊन जाऊन आता त्या येऊन बसलेल्या आहेत. आता उद्या आणि परवा, उद्या आणि परवा तुमच्या एक्झामिनेशन होणार आहेत. आणि नेमका अशा वेळेला विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक भीती राहते. ठीक आहे, तर ही भीती नाहीशी करण्यासाठीच, टेन्शन थोडंसं घालवण्यासाठीच हा सेशन आपण दरवेळेला जेव्हा जेव्हा एक्झामिनेशन्स असते त्याच्या आदल्या दिवशी हे सेशन्स आपण प्लॅन करतो आणि त्याचनुसार आजचं जे आहे हे आज आपण या ठिकाणी डिस्कशन करणार आहोत. ठीक आहे, चला काय काय केलेलं आहे आणि काय काय नाही केलेलं आहे तो विचार आता बाजूला ठेवायचा आहे. सगळं बोलणार आहे मी त्याबद्दल, सगळ्या पॉईंट्सवर बोलणार आहे. ठीक आहे, चला सर्वांनी लाईव्ह या पटपट सुरुवात करूयात आजच्या या सेशनला. परीक्षेला जाता जाता मास्टर स्ट्रोक, शेवटच्या क्षणी आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टींवर जास्त भर द्यायचा आहे आणि कुठल्या गोष्टींना बाजूला ठेवायचं आहे याबद्दल थोडक्यात आपण या सेशनमध्ये अगदी काही कमी मिनिटांमध्ये तुमचा टाइम जास्त न घेता हे आपण बोलणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा बघा, एका पॉझिटिव्ह थॉट सोबत आजच्या सेशनला आणि इथून पुढच्या जो काही दिवस राहिलेला उद्याचा परवाचा हे जो काय एक संदेश आहे हा संदेश तुमच्यासाठी आहे खास. Your positive action combine with positive thinking results in success. So दोन गोष्टी करायच्या आहेत. एक तर पॉझिटिव्ह काय असलं पाहिजे, ॲक्शन, तुमचे ॲक्शन पॉझिटिव्ह पाहिजे आणि सेम तसंच तुमचं थिंकिंग पण पॉझिटिव्ह पाहिजे, तर आणि तरच तुम्हाला रिझल्ट जे आहे ते रिझल्ट चांगल्या पद्धतीनं मिळणार आहे. ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. इथून आपल्या सेशनला या सुरुवात करूया. आता सगळ्यात पहिल्यांदा बघा, आजचा आहे, आजचा उद्याच, आजचा आणि उद्याचा हे दोन्ही दिवस आपण लास्ट डे असंच म्हणतो एक्झामचे, कारण काही जणांचा उद्या असेल पेपर, काही जणांचा परवा असेल. सो आजचा दिवस असेल, उद्याचा दिवस असेल, या दोन दिवशी कुठल्या गोष्टींकडे आपल्याला फोकस करायचा आहे आणि कुठल्या गोष्टींकडे करायचं नाही हे सुरुवातीला सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा बघा, न्यू टॉपिक्स जे काय आहेत जे अजिबात आता नादाला लागायचं नाही.
की नवीन काय तर बघा, हे बऱ्याचदा होतं की मध्येच आठवतं हे सिलेबसमध्ये होतं आणि आपल्याकडून राहून गेलेलं, मग चला वाचून घेतो आता, असं अजिबात करायचं नाही. नवीन टॉपिक्स जे काय तुमचं पेंडिंग राहिलेलं आहे, जसं आता कोणी तर लगेच सेशनमध्ये सुरुवातीलाच म्हणले की हे पेंडिंग आहे सर अजून, तर ज्या गोष्टी पेंडिंग आहेत, ज्या गोष्टी आपल्याकडून राहून गेलेल्या आहेत त्याचा आता फारसा विचार करायचा नाही, नवीन टॉपिक्सवर भर द्यायचा नाही. हां, तुम्ही जे झालेले टॉपिक्स आहेत त्याच्या अगदी शॉर्ट टाईपमध्ये रिवाईज करू शकता, पूर्ण डिटेल रिव्हिजन तर आता होणार नाही, मग अगदी शॉर्ट शॉर्ट ज्या ज्या गोष्टी तुम्ही त्यावेळेला ठरवल्या असतील की शेवटच्या दिवशी मी एकदा हे बघणार आहे, हे मला सारखं विसरायला होतं, मग एक शेवटी एकदा आणखी एकदा नजर टाकतो, असे जे पॉईंट्स तुमचे तुम्ही नोट डाऊन करून ठेवलेले असतील, ज्या काही नोट्स तुम्ही शॉर्ट नोट्स तयार करून ठेवलेले असतील तर त्याचे रिव्हिजन तुम्ही करू शकता. ठीक आहे, अगदीच नवीन पॉईंट काय तर आहे, नवीन पूर्ण सब्जेक्ट आहे ते करतो असं करू नका. ठीक आहे, तर रिव्हिजन तुम्ही थोडी प्रमाणात करू शकता, बट नवीन टॉपिक्सला अजिबात हात लावू नका. व्यवस्थित झोप घ्या, घरचा आहार आहे तो घेण्याचा ट्राय करा. तुम्ही बाहेर असाल, बाहेर अभ्यास करत असाल, शक्यतो जी आपली घरगुती मेस आहे तिथून खाण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच विद्यार्थ्यांना हा पॉईंट जो आहे हा महत्त्वाचा असतो. बरेच जण काय करतात की रात्र रात्रभर जागून रिव्हिजन करतो असा विचार करतात, तर असं करू नका. शक्यतो तुमची झोप व्यवस्थित असणं आणि पेपरच्या वेळेला तुम्ही फ्रेश राहणं, तर तुमच्या सिली मिस्टेक कमी होतील तुम्ही जर फ्रेश असाल तर. ठीक आहे, त्यामुळे हे अगदी साध्या साध्या गोष्टी आहेत ज्यामुळं बऱ्याचशा चुका तुमच्या होतात की झोपेमुळं, झोप व्यवस्थित नाही झाल्यामुळं. शक्यतो एखादा मित्र आलेला आहे गावाकडून पेपर देण्यासाठी पुण्यामध्ये आलेला आहे किंवा दुसऱ्या कुठल्याही सिटीमध्ये आलेला आहे, तुमचा जवळचा अगदी मित्र आलेला आहे, मग चला लय दिवसानंतर भेटलेला आहे म्हणून जरा बाहेर जाऊन येतो पेपरच्या आधी, असं काय अजिबात एवढं बाहेर वगैरे जाणं वगैरे काही गरज नाही. ठीक आहे, एक्झामचं चांगल्या पद्धतीनं तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट बघा, हे असे प्रॉब्लेम होतात जेव्हा तुम्ही दुसऱ्या सिटीमध्ये जात आहात अभ्यास करायला किंवा दुसरे तुमचे फ्रेंड तुमच्याजवळ येत आहेत पेपर द्यायला, मग यावेळेला बऱ्याचदा चर्चा होते मुला मुलांमध्ये, मित्रामित्रांमध्ये चर्चा होते की हा एक पॉईंट मी करत आहे, मग ते सवय असते आपल्याला, मित्र आपला काय करतोय बघायची. ठीक आहे, मग त्याला विचारायला जाणार, मग तो काय तर सांगणार, मग तुमचं ते राहिलेलं असणार. हे डिस्कशन टाळा शक्यतो. आता आपण आणि आपला अभ्यास, आपण ज्या पद्धतीनं मागचे 2 ते 3 महिने अभ्यास केलेला आहे, आपण ज्या पॉईंट्सना महत्त्व दिलेलं आहे, ज्या सब्जेक्ट्सना महत्त्व दिलेलं आहे, तेवढाच विचार करायचा. दुसऱ्यानं काय केलेलं आहे, आपलं काय राहिलेलं आहे, तिसरा काय करत आहे, ह्या सगळ्या गोष्टी आता शेवटच्या दिवशी करायच्या नाहीत. हा, हे तुम्ही खूप आधी विचार केला असता तर ती गोष्ट वेगळी होती, आता तो विचार करण्याची वेळ निघून गेलेली आहे. यात काय होतं, जे आपण केलेलं असतं ते पण आपलं चुकून जातं. त्यामुळं शक्यतो आपण जे केलेलं आहे त्याच्यावरच भर द्या. नवीन गोष्टी, नवीन मित्र आलेले आहेत कोणतर, त्याचं काय तर ऐकून, याचं काय तर ऐकून अजिबात विचारू नका, नाहीतर तू हे केलेस का, मग तू ते केलेस का, हे सगळं सगळं मिक्स होऊन जातं पूर्णपणे. सो हे शक्यतो अवॉइड करा. लास्ट मोमेंटला येऊन जे जे आपलं मोरल डाऊन होतं किंवा कॉन्फिडन्स डाऊन होतो त्याच्या मागचं हे रिझन आहे.
ठीक आहे, शक्यतो तुम्हाला आता जे टेस्ट सिरीज आहेत त्या आजपर्यंत द्यायचा प्रयत्न करायला पाहिजे. तुम्ही कालपर्यंतच त्या एंड करायला पाहिजे होत्या, पण ठीक आहे, राहून गेले असतील आज करा. ज्यांचं परवा पेपर आहे ते आज देऊ शकता. आणि उद्या वगैरे शक्यतो अगदी पेपरला जायचं आणि सकाळी टेस्ट देतो असं करू नका आता. ठीक आहे, पण तुम्हाला काय सांगितलं, फक्त काय करायचं आहे, फार तर फार तुम्ही जे शेवट शेवटचे पॉईंट्स एकदा वाचून जातो, लास्ट मिनिट रिव्हिजन जे ठेवलं असेल तुम्ही नोट्स काढून तितकंच करायचं आहे. ठीक आहे, तर या गोष्टी या ठिकाणी लक्षात ठेवायच्या, सगळ्यात महत्त्वाला ते असेल. त्यानंतर आता उद्या पेपर ज्यांचा आहे, परवा ज्यांचा पेपर आहे, एक्झामच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेंटरवर त्यांनी जे काय टायमिंग दिलेलं आहे, रिपोर्टिंग टायमिंग, ते फॉलो करा. नाहीतर ते सेंटर लूज आहे, चला थोडंफार 5-10 मिनिटं गेलं चालतं, असं अजिबात करू नका. तुम्हाला जे टाइम दिलेला आहे त्याच टाइममध्ये, नाहीतर काय सुरुवातीला 10-15 मिनिटं टाइमपासच असतो, काय नसतं तिथं, शेवटी शेवटी गेलं तरी चालतं, असं करू नका. जो टायमिंग दिलेला आहे त्याच टायमिंगला तुम्हाला तिथं पोहोचायचं आहे. जो गेट क्लोजरचा टाइम आहे त्याच्या आत तुम्ही असलाच पाहिजे. तर ह्या गोष्टी खूप स्ट्रिक्ट राहतात, याच्यावर तुम्हाला बऱ्याचदा बाहेर पण काढलं जातं. ठीक आहे, त्यामुळं हे सेंटर आणि त्याचा टाइम फॉलो करायचा आहे. हॉल तिकीटची प्रिंटआउट जी असेल, हॉल तिकीटवरच्या ज्या काही इन्स्ट्रक्शन्स असतील, जे त्यांनी डॉक्युमेंट्स मागितलेले आहेत, जो फोटो त्यावेळेला होता तोच फोटो असणं गरजेचं आहे. आधार कार्डवर जर सपोज फोटो कधी तर लहानपणीचा असेल आणि तो तुम्ही अपडेट केलेला नसेल तर या अशा वेळेला सुद्धा असे पण काही इन्सिडन्स आहेत की त्यांना यात नाही घेतलेला, त्यामुळे ते शक्यतो बघा की जे तुम्ही ओळखपत्र तुमचं जे घेऊन जाणार आहात, आयडेंटिटी जे घेऊन जाणार आहात, त्यावरचा फोटो आणि तुमचा फोटो बऱ्यापैकी मॅच होतो. अगदी सेम असायला पाहिजे असं नाही, पण थोडा तरी मॅच असणं गरजेचं आहे. ठीक आहे, या गोष्टी सगळ्या या ठिकाणी तुम्हाला लक्षात द्यायच्या आहेत. ठीक आहे, आता सगळ्यात महत्त्वाचं जसं सांगितलं की शेवटी शेवटी निगेटिव्ह थॉट बऱ्याच गोष्टींमुळे येतात. सिलेबस लॅग मे बी नेटवर्कचा काहीतरी ठराविक वेळासाठी इश्यू आला असेल. ठीक आहे, तर यामध्ये लक्षात ठेवायचं की निगेटिव्ह थॉट जे आहे ते अजिबात ठेवायचे नाहीत मनामध्ये. जे आपण केलेलो आहे, जे आपल्याला येतं तेवढ्याचाच विचार करायचा, जे येत नाही ते राहिलं ते आता पुढल्या एक्झामला बघू असा विचार करायचा. आता ते होणार नाहीत, कसंही तुम्ही विचार केलात म्हणून ते तुम्हाला येणार आहे का नाही, ते कसंही राहून गेलेलं आहे ते राहूनच राहणार आहे. त्याला पुढल्या एक्झामला कसं टॅकल करायचं ते बघता येईल. बट सध्या निगेटिव्ह गोष्टींपासून बाहेर काय सुरू आहे, इकडे काय सुरू आहे, तिकडे आता आज सकाळपासून बऱ्याच जणांना एक वाईट वाटलं असेल विराट कोहली रिटायर झाला म्हणून. ठीक आहे, बऱ्याच जणांचं जे फेवरेट प्लेअर असेल त्यांना वाईट वाटलं असेल. तर हे सगळ्या बाहेरच्या गोष्टी ज्या आहेत त्या बाहेरच ठेवायच्या, त्याचा आपल्या याच्यावर अभ्यासावर अजिबात फरक पडायचा नाही. युद्ध सुरू आहे मग काय होणार, कसं होणार, काय होणार, ह्या सगळ्या गोष्टी. आता बरेच 4-5 दिवस एक मेसेज होते, सर युद्धामुळे परीक्षा पुढे जाईल का काय, तर तसं तर काय झालं ना, आहे त्या टायमिंगवर एक्झाम तुमची होत आहे. त्यामुळे ह्या सगळ्या इतर ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या साईडला ठेवा, निगेटिव्ह थॉट साईडला ठेवा, फक्त आपला अभ्यास आणि आपला पेपर हेच फक्त आता सध्या तुम्हाला डोक्यात ठेवायचं, बाकी सगळ्या गोष्टी बाहेर ठेवायच्या आहेत. त्यानंतर हॉल तिकीटवर बघा तुम्हाला जे टायमिंग जसं सांगितलेलं आहे, जिथे जिथं फोटो वगैरे मागितलेला आहे, त्यानंतर तुम्हाला जे जे अशा इन्स्ट्रक्शन दिले आहेत बघा पूर्ण वाचून घ्या. अशा पद्धतीच्या ज्या इन्स्ट्रक्शन दिलेल्या असतात, मी काय दरवेळेलाच एक्झाम देतो, कशाला वाचायला पाहिजे असं करू नका, सगळ्या इन्स्ट्रक्शन वाचा. इन्स्ट्रक्शन ह्या तर वाचायच्याच आहेत, हॉल तिकीटवरच्या तर वाचायच्याच आहेत. त्यानंतर एक्झामच्या वेळेला सुद्धा ज्या इन्स्ट्रक्शन्स दिलेल्या असतात त्याही वाचायच्या.
तिथं तुम्हाला एक गोष्ट आहे, एक गोष्ट तिथं तुम्हाला दिलेली असते की मार्क फॉर you ठेवलेले कन्सिडर होणार नाही होणार, प्रत्येक एक्झामला काहीतरी वेगवेगळे रूल असतात, त्यामुळे ते इन्स्ट्रक्शन वाचा. व्हर्च्युअल कॅल्क्युलेटर बद्दलचा रूल तिथं तुम्हाला सांगितला असेल. ह्या सगळ्या गोष्टी इन्स्ट्रक्शनमध्ये दिलेल्या असतात, तर ह्या इन्स्ट्रक्शन व्यवस्थित तुम्हाला वाचायच्या आहेत. हॉल तिकीटवरच्या पण वाचायचे आहेत आणि त्यासोबतच कुठल्या वाचायचे आहेत तुम्हाला तुमच्या पेपरमधल्या सुद्धा. पेपरला गेल्यानंतर सुरुवातीला जो वेळ दिलेला असतो इन्स्ट्रक्शनचा त्याही वाचायच्या. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. हॉल तिकीट एकदा व्यवस्थित वाचून घ्या. ठीक आहे, हॉल तिकीटवरच्या सगळ्या इन्स्ट्रक्शन वाचायचे, जे सोबत आणायला सांगितलेलं तेवढंच घेऊन जायचं. कॅल्क्युलेटर आपल्याकडचा तिने अलाउड केलेला नाही, तिथं स्क्रीनवर देतील ते तुम्हाला. ठीक आहे, तर हे आहे. त्यानंतर एक्झामच्या वेळेला बघा महत्वाच्या काही गोष्टी, तुम्हाला 90 मिनिटं आहेत आणि 100 प्रश्न आहेत, म्हणजे एका प्रश्नासाठी जवळपास 54 सेकंद मिळणार आहे. निगेटिव्ह मार्किंग आहे, त्यामुळे 100च्या 100 अटेम्प्ट करायलाच पाहिजे असं काही नेसेसरी नाही. मग किती अटेम्प्ट असला पाहिजे, तर अटेम्प्ट बघा तुमचा या ठिकाणी माझ्या मते जो काय तुमचा मागच्या वेळचा कट ऑफ आणि आताचं कॉम्पिटिशन जे आहे त्यानुसार अराउंड तुम्हाला 75च्या आसपास मार्क पडतील, 75च्या आसपास असा अटेम्प्ट तरी तुमचा असला पाहिजे. समजा पेपर डिफिकल्ट असेल तर हेच जे आहे हे तुमचं खाली पण जाईल, त्यामुळे हे अटेम्प्ट किती आहे कशावर ठरवायचं आहे हे स्कोअर सांगत आहे मी, अटेम्प्ट नाही हा स्कोअर, हा इतका स्कोअर येईल. मग याच्यासाठी तुम्हाला अटेम्प्ट किती करावं लागेल, याच्यासाठी तुम्हाला 85च्या प्लस करावं लागेल अटेम्प्ट. मग आता हे डिपेंड राहील पेपरच्या लेवलवर, नाहीतर सरांनी 85 सांगितलं होतं म्हणून 85 सॉल्व्ह करून यायचं असं नाही. इझी असेल तर याच्यापेक्षा प्लस होईल, इझी राहील पेपर, ते तुम्हाला तुमच्या तिथे गेल्यानंतर लक्षात येईल लगेच पेपर इझी आहे का, तेवढं तुम्ही अभ्यास केला असाल तर लक्षात येतं पेपरची लेवल कशी असते ते. इझी असेल तर याच्या प्लस जावं लागेल. हे स्कोअर हे जे सांगत आहे अटेम्प्ट बद्दल सांगत आहे मी, अटेम्प्ट बद्दल. ठीक आहे, आणि जर अवघड असेल पेपर, डिफिकल्ट असेल तर मायनस होईल, थोडंसं कमी केला तरी चालेल. सो हे तिथे डिसिजन घ्या, असं ठरवून जाऊ नका की मला एवढा अटेम्प्ट करायचा आहे तेवढा अटेम्प्ट, ठरवून जाऊ नका. तिथं पेपरवर लक्षात ठेवा, पेपर जसा असेल त्यानुसार हे तुमचं स्कोअर जे आहे हे स्कोअर तुमचे अटेम्प्ट जे आहे ते तिथे ठरवा. सिक्वेन्स कसा ठेवायचा आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा शक्यतो तुम्ही काय करायचं आहे की तुमचे जे स्ट्रॉंग सब्जेक्ट आहे, आता इथं काय आपल्या बाकीच्या एक्झामिनेशन सारखं नाही, ठीक आहे, तुम्ही कुठलाही कधीही सेक्शन सॉल्व्ह करू शकता, इथं काय त्यांनी सेक्शननुसार काय रूल दिलेला नव्हता, त्यामुळे तुमचे जे स्ट्रॉंग आहेत, कुणाला वाटतं टेक्निकल स्ट्रॉंग आहे टेक्निकल करा, कुणाला वाटतं माझं ॲप्टिट्यूड रिझनिंग थोडंसं वीक आहे त्यात माझा खूप वेळ जाईल मग GS GK त्यानंतर घ्या. काय जणांना वाटतं माझं GS GK weak आहे, GS GK वीकच आहे खूप, काय मला त्यात फारसं येत नाही, त्याला शेवटी ठेवा. अशा पद्धतीनं सिक्वेन्स ठेवा. सो स्ट्रॉंग गोष्टी नंतर असं नको व्हायला वेळेअभावी आपण तिकडे बघू शकलो नाही असं नको व्हायला, म्हणून स्ट्रॉंग जे जे आहे जे जे वाटतं त्या ठिकाणी तुम्हाला ते सिक्वेन्समध्ये ठेवायचं आहे. कॅल्क्युलेटरची प्रॅक्टिस करा म्हणून सांगितलेलं आहे मी. व्हर्च्युअल कॅल्क्युलेटर कुठं असतो, कुठं तिथं तो दिसतो स्क्रीनवर, त्या ठिकाणी तो यूज करायचा आहे. त्यानंतर जे लेंदी क्वेश्चन्स वाटत आहेत, डिफिकल्ट क्वेश्चन्स वाटत आहेत, त्याच्या मागं फारसा वेळ वाया घालू नका. त्यामुळे काय होईल, बाकीच्या क्वेश्चन्सवर तुम्हाला भर पडेल. सो वाटतं की एवढ्या मिनिटाच्या आसपास आपला झाला नाही आणि किती सॉल्व्ह करून सुटत नाही, पुढे जायचं आहे, त्या क्वेश्चनला स्किप करून पुढे जायचं आहे, नंतर वेळ राहिला तर परत तुम्ही मागं येऊ शकता, हे लक्षात ठेवायचं आहे लेंदी क्वेश्चन बद्दल. आणि गेस किती करायचं आता ते तुमच्यावर डिपेंड आहे, तुमचा अटेम्प्ट किती होत आहे वाटतं आणि तुम्हाला 50-50% चान्स वाटत असेल, तुम्ही ती कन्सेप्ट वाचलेले आहे, थोडंसं कन्फ्युजन होत आहे तर तेव्हा तुम्ही गेस करू शकता, नाहीतर अजिबातच काय माहीत नाही तर अशा वेळेला शक्यतो गेस करू नका, कारण निगेटिव्ह मार्किंग. ॲक्युरेसीवर तुम्हाला जास्त भर द्यायचा आहे. ठीक आहे, ॲक्युरेसीवर भर द्यायचा आहे. नॉर्मलायझेशनचा इफेक्ट होईल, नॉर्मलायझेशन होणार कारण तुमचा मल्टिपल स्लॉटमध्ये एक्झामिनेशन होत आहे, त्यामुळे नक्कीच नॉर्मलायझेशन होईल तुमचं. आणखी एक महत्त्वाचं बघा, हे तर झालं एक्झामच्या बद्दलच्या टिप्स. आफ्टर एक्झाम हा पॉईंट एक खूप महत्त्वाचा आहे, याचा सुद्धा तुमच्या एक्झामवर खूप मोठ्या प्रमाणात काय पडणार आहे, फरक पडतो. काय फरक पडतो बघा, आफ्टर एक्झाम जे आहे काय होतं, बऱ्याच मुलांनी आत्तापासूनच काय केलं, मला माहीत आहे हे मुलांनी केलं असेल, माझा अंदाज असा आहे, मुलं काय करतात आत्तापासूनच ग्रुप तयार करून ठेवतात. हरकत नाही करून ठेवायला, अगदी चांगली गोष्ट आहे, तुम्ही तितकं प्रोॲक्टिव्ह आहात, चांगली गोष्ट आहे. तुम्ही शिफ्ट वाईज काय करता, ग्रुप तयार करता, आत्तापासून करायला पाहिजेत, काहीच हरकत नाही, कारण पुढे तुम्हाला ते ऑब्जेक्शन वगैरे घ्यायला हे करायला सोपं पडतं. बट काय होतं याच्यामुळं, जे कोण याचे ॲडमिन असतील, जे काय ज्या मुलांनी हे शिफ्ट वाईज ग्रुप तयार केले असतील, तर ह्याचे मेसेज जे आहेत किंवा याचं जे रिप्लायचा जो ऑप्शन असतो किंवा मेसेजचा जो ऑप्शन असतो तो आत्ताच ऑफ करून ठेवा सर्व. काय होतं की पेपर झाला की लगेच काय होतं की लगेच मुलांची चर्चा सुरू होते, अरे हा प्रश्न आला होता, तो प्रश्न आला होता. मग यामुळे काय होतं, क्वेश्चन सगळे बाहेर पडायला सुरुवात होतात. मग याचा ड्रॉबॅक जो आहे ज्यांचा पेपर झालेला असतो त्यांच्यावर होतो. त्यामुळे शक्यतो 2 दिवसच एक्झाम आहे तुमची, कशी 13 आणि 14. सो 14 तारखेचा शेवटचा शिफ्ट जोपर्यंत होत नाही तोपर्यंत क्वेश्चन डिस्क्लोज करू नका. हां, काय करा, पेपर झाल्या झाल्या एका पेजवर काय करा, तुमचा सगळा पूर्ण तुमचा जो काय पेपरबद्दलचा फीडबॅक आणि जे काय मेमरी बेस्ड क्वेश्चन्स होते ते, ठीक आहे, या दोन्ही गोष्टी एका पेजवर लिहून काढा, कारण हे IBPSचं आहे, हे पेपर मिळत नाही आपल्याला. सो पुढच्या IBPSच्या एक्झामसाठी हे उपयोगी होतं. सो हे पेज जे आहे पेज लिहून ठेवा पेपर झाल्या झाल्या लगेच, आणि पेज हे झाल्यानंतर तुम्ही मला हे शेअर करा. ठीक आहे, आपण त्याच्या अनालिसिसच्या वेळेला उपयोगी पडेल. सो हे एक सर्वांनी गोष्ट करायची की पेपर जे आहे डिस्क्लोज करू नका शक्यतो एक्झाम झाल्यानंतर, याचा खूप मोठा इफेक्ट नॉर्मलायझेशनमध्ये होऊ शकतो. दोन्ही म्हणजे जे डिस्क्लोज करतील ज्यांचं पेपर झालेला आहे त्यांच्यावर पण होईल, जे पुढे जाऊन पेपर देणार आहेत त्यांच्यावर पण होतो, दोन्हीवर सुद्धा हे होतं, कशा ना कशा पद्धतीत नॉर्मलायझेशनमध्ये हा इफेक्ट पडतोच. त्यामुळे शक्यतो हे गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी टेलिग्रामच्या गोष्टी ज्या आहेत त्या इतक्या गोष्टी तुम्हाला मला सांगायच्या होत्या. ठीक आहे, ते पेज जे सांगितलेलं आहे ते पेज तुम्ही यावर व्हॉट्सअप करू शकता, मला यावर व्हॉट्सअप करू शकता किंवा टेलिग्रामला @akshaysir8 यावर ते पेज तुमचा पेपर झाल्यावर तुमच्या क्वेश्चन बद्दलचं जे काय आठवतं ते एक्झाम झाल्यावर तुम्ही मला पाठवून ठेवा. ठीक आहे, येणाऱ्या शिफ्ट टोटल किती आहेत अजून तरी अंदाज आला नाही. ठीक आहे, समजेल उद्या परवामध्ये आपल्याला शिफ्ट किती आहेत त्या टोटल. सो येणाऱ्या ह्या BMC एक्झामिनेशनसाठी तुमच्या माझ्याकडून तुम्हाला खूप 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 अशा शुभेच्छा, बेस्ट ऑफ लक. चांगल्या पद्धतीनं पेपर द्या. पेपर दिल्यानंतर आपण परत एकदा भेटूच. त्यासोबतच तुम्हाला एक छोटी मदत म्हणून एक सब्जेक्ट जो आहे आपला सर्विंगचा, जसं मगाशी टेलिग्रामवर सांगितलेलं आहे, येणाऱ्या तुमच्या सगळ्या अपकमिंग एक्झामिनेशनसाठी उपयुक्त अशी बॅच आपण ही जी आहे ही लॉन्च केलेली आहे. ही जुन्या प्राइसमध्ये तुम्हाला जर हवी असेल तर लवकरात लवकर ही परचेस करू शकता. आणि तिथं एक सब्जेक्ट मी जो आहे हा फ्री ठेवलेला आहे. ज्यांनी हे ॲप डाउनलोड केलं नसेल ॲप डाउनलोड करून घ्या आणि हा सब्जेक्ट काही दिवसांसाठी पूर्णपणे टोटली फ्री ठेवलेला आहे. त्यासोबतच आपल्या बॅचचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी टेस्ट सिरीज सुद्धा एक फ्री ठेवलेली आहे. सो या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला बेनिफिट जो आहे हा बेनिफिट नक्कीच होईल. या चॅनलवर तुम्हाला बरेचसे आपण BMCच्या उपयोगी असे सेशन्स घेतलेले आहेत मागच्या पूर्ण महिन्याभरामध्ये, तेही तुम्ही बघू शकता, तेही अवेलेबल आहे. चला आता तुमचे काय डाऊट्स असतील किंवा तुमच्या मनामध्ये काय शंका असतील तर इथं तुम्ही विचारू शकता. I think पावसाचं वातावरण बाहेर झालं असल्यामुळे मे बी नेटवर्कचा थोडा इश्यू आहे, त्यामुळे व्हिडिओ मध्ये मध्ये मे बी बफर होत होता. ठीक आहे, चला सांगा सर्वांनी काय तुमचे पॉईंट्स असतील. यस शुभदा, नक्कीच त्यावर काम करूत आपण. आणखी काय तुमचे सजेशन असतील, डाऊट असतील तर इथं सांगू शकता. मनामध्ये भीती वाटत असेल तर ती भीती पूर्णपणे सोडून द्या. चांगला अभ्यास केलेला आहात तर चांगलीच पेपर परीक्षा जाणार आहे. तुम्ही अभ्यास जर चांगला केलेला, तुमचे प्रयत्न जर प्रामाणिक असतील तर परीक्षाही तुम्हाला चांगलीच जाईल. ठीक आहे, त्यामुळे परीक्षेचं काय टेन्शन, आणि ही एकच शेवटची परीक्षा असंही नाही, त्यामुळे अजिबात काय खूप जास्त असं टेन्शन घ्यायची गरज नाही. बिंदास चांगल्या पद्धतीनं सिली मिस्टेक न करता शांत डोकं ठेवून तुम्हाला पेपर द्यायचा आहे. ठीक आहे, चला आणखी काय पॉईंट्स असतील तर विचारू शकता, नसेल तर इथं थांबू. तुमचा वेळ एक एक मिनिट खूप महत्वाचा आहे, त्यामुळे सेशनला मी इथं एंड करतो. परत एकदा सर्वांना येणाऱ्या एक्झामिनेशनसाठी खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.